नमस्कार मंडळी, एक वेगळा विषय. कसं होतं, बैलगाडी क्षेत्र तरुणांचं होतं आणि अनेक तरुण ह्यात यायला लागलेत, पण काय काय वयोवृद्ध लोक असतात आणि बैलगाड्या बघायला येत असतात, त्यांची संख्या खूप कमी झालेली आहे. पण त्यांच्या नजरेतून बैलगाड्या कशा आहेत हे सगळं बघूया. अशीच अ, लेहंगा गांधी टोपीवाली लोक आहेत. काय नाव तुमचं दादा?
धनाजी फडतरे,
होय, कुठलं गाव?
खातवळ.
बरं, किती वर्ष झालं बैलगाड्या बघताय?
आता एक चाळीस एक वर्ष झाली. पहिले बैल चांगली आमची प प- पळत होती.
हम्म.
आता दोन होते, एक
जुन्या बैलांची नावं काय?
राजा आणि सोन्या होते.
बरं, आत्ता बैलगाड्या कशा पाहताय तुम्ही?
आता बैलगाड्या ब बघण्यात म्हणजे काय, आता ठराविक लोकांच्याच गाड्या आहेत हो इथं.
हम्म.
गरिबाला न्यायच नाही आणि ह्याच्याशिवाय पर्यायच नाही. आता पैसा पाहिजे.
होय, कुठली गोष्ट बदलावीशी वाटते? जुन्या काळानुसार ही गोष्ट केली तर अजून मजा येईल.
आता तसं अड्डं हे ह्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने चालले ते.
हम्म,
म्हणजे हे जे शूटिंग आले का नाही तुमचे M P P G three ते त्याच्यावरनं निकाल प्रसिद्धी झाली.
हम्म. माध्यम आल्यामुळं प्रसिद्धी झाली आणि पारदर्शकता आली.
हा, पारदर्शकता आली.
बर, अजून काय सांगाल? माहोल कसा आहे बैलगाड्यात आत्ता?
माहोल चांगला आहे तसा बैलगाडी बऱ्यापैकी आहे.
जुना आणि आत्ताचा माहोल?
जुन्याचं कसं होतं, आता काय होतंय, पहिल्या जुनं लोक वचनिक होते, पैरा ठरला की ठरला.
हम्म.
आता तासाभरात पैरा मोडतोय परत ठरलेला.
हम्म, हम्म, हम्म. बर, अजून तुमच्या बरोबर असलेली तुमचे मित्र सांगा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बर, काय?
मी शं मी शंकर फडतरे, खातवळ.
हा, बर, दोघं दोघं मित्र.
मित्र दोघं जणी.
बर, किती दिवसाची मैत्री आहे?
मैत्री जवळजवळ बैल पळवायची ती लहानपणापासूनच म्हणलं तरी चालेल, आज अखेरपर्यंतची.
किती वय आहे तुमचं?
एकाहत्तर वय चालू आहे.
अरे बापरे, म्हणजे खूप दिवसाची मैत्री.
हो हो.
कसं बघताय बैलगाड्या आत्ताच्या?
आत्ताच्या बैलगाड्या बघतोय, पण आधी इकडं अतिशय म्हणजे आमच्या वयात आणि ह्या वयात लयच फरक. जीन्सशिवाय आणि बूटशिवाय माणूस पोरगं दिसत नाही अड्ड्यात.
नाही, म्हणून तर मी आवर्जून त- तुम्हाला दाखवतोय.
हां, काय आता आमच्या काळात ते नव्हते, जीनवाले नव्हते किंवा पॅन्टवाले बूटवाले नव्हते. आमच्याकडे धोतर शर्ट अशी वाले त्या काळातली होती. आता सगळी नवीन इडी सगळी पिढीच यंग झाली अगदी ह्या माध्यमात.
मग पण तुमच्यासारखे अनुभवी लोकांचा ज्यावेळेस अ, विचारांचा साठा असल्याशिवाय ही प- ही पिढी घडत नाही.
होत नाही, नाही
कशा बघताय ग बैलगाड्या?
नाही. आता बघताना चांगल्या नजरेत बघतोय. का बघतोय? गोरगरिबाचा जरी बैल पळाला तरी मोठा थांबतोय. त्या लाईव्हवर बघितलं का नाही, त्याला थांबावं लागतो. आमचं पहिल्या अड्ड्यात होतं ना, ती थांबत नव्हतं, रेट्या करेल त्याचीच गाडी बसली.
होय, हां
हा, तेव्हा काय कॅमेरा नव्हतं, काय नव्हतं, आणि बसणाराची मार खाल्ली असं.
हां,
पण आता असं झालंय की ॲक्युरेट झाले सगळं, पारदर्शकता आली अगदी.
पारदर्शकता आली.
तुमचं क्रिकेटसारखं तुमचा बॉल नेमका थटला का नाही फटीला, असं तशी आता अतिशय उत्तम सोय झालेली आहे.
हां, बर, अजून मला सांगा, पहिली माणसं आणि आत्ताची माणसं मानसिकता कशी राहिलेली आहे?
हो, पहिल्या माणसाची मानसिकता अतिशय छान होती, आत्ताच्या माणसाची अशा मानसिकता राहिलीच नाही.
आता कसं काय?
कसं काय कलियुगाने सगळं बदलत गेलंय.
हम्म.
काय आमच्या वयाच्या, आम्ही दहा वर्षांच्या वयाचं असेल तेव्हा आम्हाला हे काही सपना बी नव्हतं की बैलगाड्या भरतेल्या आणि आपण बैल पळवू किंवा काय करू, काहीच नव्हतं. पण जशी जशी हे सुधारणा झाली तसं तसं जे मनाला वाटलं ते गोष्टी करता आल्या आपणाला.
हम्म.
हो, अगदी कराड भागात सगळे एक नंबर केलं होतं.
चालेल.
वाघवाडीचा मैदान होतं त्या काळात दीड किलोचा ती तलवार होती जुन्या काळात.
तुमच्या काळातील एक आवडीचा बैल सांगा तुमच्या काळातला.
आमच्या काळात आवडीचा ती काळी काय लेंगऱ्याची देवरासाचा भोंडा, लेंगऱ्याच्या अर्जुनचा परदान, अर्जुन शिंदेचा परदान, विलास शेठचा ती तिरंगा, हा पुन्हा गौतम भैयाचा योग, पुन्हा आमच्या हराळे अण्णांचा, आमचा राजा.
हम्म. म्हणजे हा हा काय नाव?
लक्ष्मण मधने.
होय, छकडा घेऊन निघालाय, कुठं निघालाय?
जा गाडीकडं, बैलगाडीकडं.
होय, तुमच्या वयाची माणसं आता लय कमी आहेत बैलगाड्यात, तर कशा बघताय आत्ताच्या गाड्या?
हां, रोज अड्डा असल्यामुळं काय कमीच राहणार ना, पाऊस आहे आणखीन.
होय, तर पहिल्या गाड्या कशा व्हायच्या आणि आत्ताच्या कशा व्हायच्या ह्यात काय फरक दिसतोय तुम्हाला?
हो, त्याच्यामुळं. हो, याच्यामध्ये काय.
पहिल्या कशा गाड्या व्हायच्या आणि आत्ता कशा होत्यात गाड्या, काय फरक जाणवते?
हां, आत्ताच्या गाड्या लय ब- हे होते त्या
काय होते?
गाड्या जुळत्यात बी, पळत्यात बी.
होय, पहिल्या बैलांना स्पीड आहे का आत्ताच्या?
हो, आत्ताच्या बैलाला पिढ आहे जास्त.
लय स्पीड आहे.
पिढ आहे.
किती वर्ष आहे बैलगाड्यात तुम्ही?
अहो, दहा बारा वर्ष झाली.
हा ना, पण तुमच्या वयाची माणसं कमी दिसतात आता, कारण काय?
हां, आता पो पोरं सगळे निघा हे झालेत ना, तरुण पोरच.
होय,
हां, काय न नोकरी नाही म्हणते ते, आता काय नोकरी नाही ते काय.
नाव काय दादा तुमचं?
का नाही दगड बुदावले.
मिशा एकदम पिळदार आहेत.
मग मिशे ठेवायला पाहिजे त्या.
हा, किती वर्ष झालं बघताय गाड्या?
अहो चाळीस वर्ष झालं गाडी बघतोय.
होय, पहिल्याच्या गाड्या आणि आत्ताच्या गाड्यात काय फरक आहे?
हेच फरक आहे ना पहिल्याच्या नाता गाडी. पहिलं बैल आवत ओढून बै पहिलं पळत होती.
हम्म.
हे नुसतं सोकाळ सांभाळलेलं आहे,
म्हणजे फक्त पाळण्यासाठी असं आहेत का?
नुसतं पळण्यासाठी आहे ते.
होय, पहिल्या बैलांना स्पीड जादा का आत्ताच्या?
तसं पहिल्या बैलाची पिढी जादा आता बैलापेक्षा.
होय, बरं, पहिली माणसं आणि आत्ताच्या माणसं काय फरक दिसतात, मानसिकता काय?
आता माणसात काय फरक आहे? हाच माणसं आहे ती, ह्यात काय बदल असतो का माणसात? नसतो.
बर, पण वागण्यात
वागणं आता ताट लय झालं वागणं, पहिलं नव्हतं असलं वागणं.
नव्हतंय. काय असायचं पहिलं सांगा.
सरळ सरळ मार्गी वागणं होतं ना.
होय, नाव काय दादा तुमचं?
भालचंद्र तुकाराम पवार.
किती वर्ष बैलगाड्या बघताय?
बारा वर्षापासून आहे.
होय, बरोबर.
हो
जुन्या काळात तुमच्या बघितल्या असतील की बैलगाड्या?
हो, बघितले.
बरं, जुन्या बैलगाड्या आणि आत्ताच्या बैलगाड्या काय फरक दिसतोय?
लय फरक आहे, लय फरक आहे.
हा, काय लय म्हणजे काय?
जुन्यात जे गाडी राहायची का नाही त्याच गाड्या पाच सात राहायच्या.
हम्म.
आता कोण बी कोणाला मारतंय.
हे चांगलं आहे का वाईट आहे?
चांगलंच आहे की प्रत्येकाला झालं पाहिजे ना, संधी भेटली पाहिजे.
हां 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 संधी भेटते. होय. आता पहिली माणसं आणि आत्ता तुम्ही बघत असाल माणसं बैलगाड्या शर्यतीतले, काय फरक जाणवते?
थोडा फरक जाणवतो.
काय काय झालं?
पहिली सहनशीलता चांगली होती, आता आगाऊपणा जास्त आहे.
आगाऊपणा वाढलाय.
हो हा.
होय.
ऐकणं नाही ना कोणाचं, तुम्ही सांगितलं तर कोणाचं कोणी.
ऐकत नाहीत.
हा.
होय. आणि प्रत्यक्ष मैदान जुन्या काळातली कशी असायची आणि आत्ताची कशी आहेत?
पहिली जुन्या पद्धती चिट्ट्यावर काढायची नाहीत, गटमनानं पाडायची.
हम्म. नंबर टाकून.
हां, काही ठिकाणी नंबर राखायचे, काही ठिकाणी चुकून गाड्या, असं गट वैयक्तिक काढल्यावर ना गाडी एकात येत नव्हती ना.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आता जी आहे ती पद्धत बरोबर आहे, बरोबर आहे.
आत्ताच्या गाड्या बरोबर आहेत. होय.
कोणाला कोण चुकवाय मिळत नाही.
हा फड्या गुंडाळा चांगला गुंडाळत आहे. वा.
हां,
किती वर्ष बघताय बैल गाड्यांच्या शर्यती?
पंचवीस तीस वर्ष झालं बघतोय.
होय.
होय.
बर. पहिल्या बैलगाड्यांची शर्यती आणि आत्ताच्या बैलगाड्या शर्यती काय फरक जाणवते?
पहिल्या बैलगाड्या रितसर होत्या. आता कसं झालं या पॅन्टवालं सगळं कारभार होऊन बसलं.
ब पण लेंगावाले तुम्ही म्हणून तर आम्ही आलोय. कसं मग कशा पद्धतीनं अं, ही बदलायचं कसं?
आता का बदलतंय? कलियुगात बदलत नाही आता.
होय. पहिल्या कशा व्हायच्या गाड्या सांगा.
रितसर गाड्या चालायच्या पहिल्या, पळायच्या
हम्म. बर.
नंबर टाकून, बैलावर नंबर टाकून गाड्या पहिल्या पळत होत्या.
हम्म, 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 हम्म. एखादा तुमच्या आवडीचा बैल सांगा जुन्या काळातला एखादा.
बांड बब्या,
हां. बर बर बरं आता हां बब्या तेव्हापासून बघताय.
ओगलवड्याचा बब्या. हो.
बरं, आता मला हे सांगा, पहिली लोक आणि आत्ताचे लोक मैदानातली काय फरक जाणवते? लोकांच्यातल्या माणसाच्यातले फरक.
आत्ताची कलियुगातली पोरं नुसती पळतच सुटते ती हो.
होय.
पूर्वी शांत माणसं असायच्या आणि खऱ्याला खरं म्हणायची.
होय. आता काय म्हणतात मग?
आता काय तेव्हा माझ्याने केलं आणि माझ्याने केलं, का केलं? एवढं मार खाल्ला तर मग तू थोड्यात चुकले.
हम्म.
पहिलं शांतता असायची, काय नसलं की आपलं निकाल नाही दिला तरी
गप गपचूप बैल घेऊन दावणीला जात होती माणसं,
वादावाद नव्हती करत.
वाद अजिबात करत नव्हते.
हा,
आता वादावादीच चालू सारख्या,
हे बदलायचं कसं, कशा पद्धतीनं बदलल?
अवघड आहे बदलायचं.
अवघड आहे. मार्गदर्शन करा की पोरांना, कसं बदलाय, काय केलं पाहिजे?
स नंबर टाकून गाड्या पळाल्या म्हणजे मग काय वादावाद होत नाही.
बर, चालेल चालेल चालेल. आज बघाय आलाय
हो, बैल आले ते
माझ्या इथे पण आज अ, गाड्यांची संख्या लय वाढली ना आता.
वाढणार की आता. ही मुंबईवाली बैल इकडं आल्यावर संख्या वाढायला टाईम लागतो त्याला.
पहिली नव्हती एवढी संख्या,
उन्हाळ्याला नसते ना, मुंबईला असते.
पण पहिली तुमच्या काळात कुठं होती एवढी संख्या?
एवढं नव्हते.
पहिली बैलांना स्पीड चांगलं का आत्ताच्या?
पहिल्या बैलाला स्पीड मग मोठं.
मैदानात अशी पॅन्टवाली माणसं त्यांनी सांगितली भरपूर दिसतात, पण धोतरवाली, साधी आपली पायजमावाली माणसंच दिसना. ते अड्ड्यात असं शोधावं लागते बैलगाड्यांच्या शर्यतीत, आणि शोधताना एखादा दुसरा माणूस भेटतोय. म्हणजे जुनी पिढी फार कमी येते, पण नवीन पिढी येते. पण जी अ, जुनी पिढी येते त्यांनी काय काय गोष्टी सांगितल्या ते बी बघताय. अजून काय काय अ, जुनी ज्येष्ठ लोक लोकांना भेटूया आणि काय गोष्टी विचारूया. सापडना ती वारं लय येते.
हो.
मग कसं, मग पहिलं वारं कसं ना आत्ताचं वारं कसं आहे बैलगाड्यात?
आत्ताचं लय वेगळं बार आहे.
कसलं वेगळं काय आहे?
हां, पहिले बारा वेगळं जुन्या कंपनीचं होतं, आत्ताचं नव्याचं लय वेगळं आहे.
होय. होय. काय होतं पहिलं क पहिलं बैलगाड्यातील फरक आणि आत्ताचा फरक काय सांगाल?
अं, पहिला फरक म्हणजे आत्ताची कशी चित्रावं, पहिली लय मोठी चित्रावं होती आणि बैलं बी पळत होती तशीच.
हम्म.
आत्ताची एवढी पळते ती, पण एवढं नाही, कवचित एखादाच पळतोय बैल.
हम्म. पण पहिली बैलगाड्यांची संख्या कमी होती, आता लय आहे ना.
हां, आत्ता जास्त झाली संख्या.
होय.
हां,
पहिली माणसं बैलगाड्यातलं येणारी माणसं आणि आता बैलगाड्यात शर्यतीत येणारी माणसं, काय फरक दिसतोय तुम्हाला?
नाही नाही, आत्ता लय माणूस यायला लागलं आणि लय नाद करायला लागलं बैलाचा.
हम्म. आणि स्वभाव
स्वभाव माणसाचं वेगळं निघालं.
कसं वेगळं?
पहिली जुनी माणसं होती एक नंबर चालत होती, पण आत्ताची काय एक नंबर चालत नाही ती.
मग किती नंबर चालतात?
हां, दोन नंबर चालते ती सारखी.
दोन नंबर चालते ते.
हां,
मग कसं काय आता क- एक नंबर चालण्यासाठी काय करायचं?
आता काय करावं लागतं यांच्या भावनात काय फरक पडतो का?
बरं, कुठली कुठली बैल बघितलीत पळताना?
पळताना तशी आता नावं काय देण्यात येते.
आवडीची सांगा एखादा बै एखादा दुसरा मला आवडायचा ह्यो सगळ्यात स्पीडचा बैल बघितलेला पळताना.
हां, बकासूर, मथुर.
हे आत्ताची तुमच्या काळातली जुनी.
आमच्या गावात ते ते जे आता नावं देणार आहे पाक काय रे भुजा म्हणून बैल होता आमच्या गावात, एक नंबरचा बैल होता तो.
होय,
हां,
चालेल चालेल चालेल.
मोठा बैल होता, बारका बी नव्हता.
हम्म, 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 हम्म.
न काय पुढची पिढी काय करती?
काय काय हीच नाद करते ना, आता काय करायचे ते.
हेच नाद करताय तुम्ही?
हां,
सांगितलं नाही दुसऱ्या नादात जावं का नाही?
काय नाही, आता काय नाद दुसरा करायची ती.
हेच करतात का?
हो.
चालेल चालेल चालेल, ठीक आहे. नाव काय तुमचं?
ना ना.
कुठल्या गावचं तुम्ही?
गुरसाळ.
गुरसाळ्याचं आहे.
हं.
काय नाव दादा?
हा, माझं नाव सुदाम विश्वनाथ तेलंगे.
होय. बैल आत्ता पळाला.
हो.
होय. किती वर्ष बैलगाड्या शर्यतीत आहे?
हा, बैलगाडीची शर्यत मी लहानपणापासून होतो, अंडर पॅन्टवर होतो तेव्हापासून मी बैलगाडी या शर्यती संघ बघायला जायचो, बैलं घेतली मग तेव्हापासनं मी बैलगाडीच्या शर्यतीत आहे.
आत्ता किती वय आहे तुमचं?
आता वय मला वाटतं साठ वर्षे असेल.
बर. आता मग कसं आहे माहिती आहे का, तुम्ही अगदी लहानपणापासून गाड्या बघत आलाय. पहिल्या गाड्या आणि आत्ताच्या गाड्या काय फरक जाणवतोय?
पहिल्या पहिल्या गाड्यात आणि आताच्या गाड्यात लय जमीन आसमानाचा फरक पडला आहे. पहिल्या गाड्या चार पा तीन चार तीन चार तीन पळायच्या गाड्या, आणि आता काय व्हायला लागले, बैल लय असल्यामुळं ही बारकी चिलीपिली पोरं निघाली ती या ती काय ऐकून घेणार ती कोणाचं घेतलं तुम्ही घेतला खोंड की मी घ्यायचा की लगेच ह्याने घ्यायचा की म्हणजे कसं अजून त्यांना झोपायसुद्धा माहिती नाही. तर कसं होतं ही ऐकून घेत नाही ती. बरं कसं होतं आम्ही पहिल्यांदा काय करत होतो, बैल बघितल्याशिवाय आम्ही पैरं करत नव्हतो. पण आता काय व्हायला लागले, मोबाईलवर बैल बघितला एक दोन ह्याच्यावर शूटिंग टाकली की आम्ही म्हणतोय बाबा बैल लय पळतोय, पण आमच्या बाबाला बैलच पुरणा.
हम्म, हम्म.
आमची बकासूर संघ गाडी पळाली तर बकासूर संघ गाडी पळाल्यानंतर खुली गाडी पळत होती, मोकळी, म्हणजे कुणाकुणाला कट करायचं नाही.
हम्म. हा, ह्या बैलाच सांगताय तुम्ही, म्हणजे बैल पळतोय चांगला.
हा
पण अ, पूर्वीची बैलगाड्या तुम्ही जर पाहिलं तर पूर्वाच पूर्वीची ब- बैलगाड्यात येणारी माणसं आणि आत्ताची माणसं ह्यात काय फरक दिसतो?
हा आताची माणसात आणि पहिल्या माणसात लय फरक पडला आहे.
काय फरक?
म्हणजे कसं होतंय, आताची पोरं काय ऐकून घेत नाही ती ना.
हम्म.
कसं होतंय, नवीन पिढी आहे. आता आमच्यासारख्याच बोला, हा आहे म्हाताऱ्या गबत तुला काय कळत नाही, हे अशा गोष्टी व्हायला लागले ते, म्हणून ही क्षेत्र काय झाले आता मोहरं यायला लागले. आणि कुठंतरी एक बैल चांगली असली टॉपची तर तीच बैल गुलाल घेते ती. आम्ही काय करतोय, बैल आमचा मस्त टॉपचा आहे, पण आमचं पैरं होईना ते साहेब आहे मुंबईला पुण्यात, त्याच्यामुळं आमचं पैरं होत्यात आहे टॉपचं, पण कुठंतरी काहीतरी गणतं या.
हम्म. हम्म. हम्म.
आत्ता पळालो आम्ही पंचेचाळीसमध्ये तर सहा नंबर तासावर गाडी खालनं एका टांग्यानं मोरं पळते.
हम्म. हा, म्हणजे स्पर्धा वाढली या.
हा,
अ, पहिली एवढी स्पर्धा नव्हती.
पहिली स्पर्धा म्हणजे कसं होतंय, परिस्थित्या गरीब होत्या, खायच्या पंचायत होत्या. आता काय माणूस पैसा लय झाला या पैसा लय झाला, त्याच्यामुळं माणूस घेतंय वासरू घेतंय. ही आता लहान घेतलं होतं आम्ही, एवढं एवढं होतं तेव्हापासून.
हम्म.
बंदीच्या काळात घेतलं होतं. बंदीच्या काळात आमची गाडी कोण माळशिरसमध्ये धरत नव्हतं.
बर, लहानपणापासून बघत आलाय, सांगा बैलांची नाव एकदम चांगली आवडणारी पास कुठली
नाही, ती नाही मला सांगता येणार नाही. कसं होतंय ती सांगता येणार नाही मला.
एखादं नाव आवडीचा बैल आत्तापर्यंत?
म्हणजे आताचं का पूर्वीचं मला ध्यानात राहणार रा राहिलंच नाही ना.
पूर पूर्वीच एक आवडीचा बैल
आवडीचा बैल सुंदर होता.
कुठला सुंदर?
ह्याचा कोणाचा रे हे आपला
कोणाबरोबर पळायचा मी सांगतो.
मानका बापूचा, हा माणिक बापूचा, परत हनुमा चेअरमनचा, परत हा पिस्टन, परत या अण्णा काळ्याचा बैल पळत होता, परदान.
बर, पिस्तूल, प्रधान.
अशी जी बैलं होती पहिली जुन्या काळातली, एक नामांचं बैल.
हम्म.
आता जी बैल पळते ती नाही एक सात आठ दहा, त्या पद्धतीनं ती बैल पळत होती.
हा. बर, आता तुम्ही हा बी बैल सांभाळता पहिल्यापासून अ, सांगताय तुम्ही अगदी हाफ चड्डीपासून नाही.
हो,
पहिल्या बैलांना स्पीड आत्ता जादा का आत्ताच्या बैलांना स्पीड जादा?
पहिल्या बैलाला पीठ ज्यादा आहे, पहिल्या बैलासनी पीठ ज्यादा होतो आणि ए एम ज्यादा होता. ए एम काय करत होती लोक पहिली, अवताला हाणायची, गाडीला हाणायची, मोठ्या गाडीला ए एम देत होती. आता काय होतं, बैलाला मैदान ती मैदानच, कोण फेरं देत नाही, कोण पवनी घालत नाही, काय नाही. या अशा भानगडी चालू आहे त्या.
काय निवांत बसलाय?
आता काय करायचं, आता गाडीनं मार खाल्ला <laughs> गटाला.
होय.
हां,
किती वर्ष आहे बैलगाड्यात?
बैलगाड्यात तसं मी चाळीस वर्ष झालं की मी ह्याच्यात.
चाळीस वर्ष.
हो.
बर, मग कशा आत्ताच्या गाड्या आणि पूर्वीच्या बैलगाड्या शर्यती यात काय फरक आहे?
ह्यात फरक म्हणजे हे सगळं आत्ताचं चालूच गडीचे गडी गडी आहेत का नाही, हे सगळं मतलबी गडी आहेत.
हम्म. होय.
गोरगरिबाचा ह्याच्यात विचारच नाही.
होय.
कारण गोरगरिबाने मला सांगा तुम्ही आज पाच दहा हजार रुपये मागायचं वासरवाल्यानी
हम्म.
आणि गाडी नोंदायची, गाडी भाडं म्हणजे कमीत कमी दहा हजाराला एक मैदान पडते.
हम्म.
आता पहिलं कसं होतं, माणसं शब्दाला जागून बैल देत होती.
हम्म.
आता ती पहिला काळ राहिलाच नाही.
होय.
नाही नाही, आता काळ राहिला नाही. म्हणजे आताचा काळ जे झाला या निव्वळ माणूस पैशाच्या मागं पळतोय, शब्दाला मान नाही माणसाचा.
हम्म. नाही राहिला अजिबात.
नाही नाही, शब्दाला मान नाही माणसाचा राहिला.
होय, पण तरी तुम्ही बैलगाड्यात येत आहे, कारण काय?
कारण म्हणजे आपल्याला नाद आहे पहिल्यापासून न.
हां.
बैल वासरू बंदी उठल्यावर वासरू घेतलं होतं हे.
हां.
आता त्यानं चांगला काळ गाजवला.
हम्म.
वर्गा लोकांचे बैल सोडायला जात होता, ते आपला मग घेतलं मी. मैदान चालू झाले की तेवीस हजार रुपयाला घेतलं.
हम्म.
त्यानं आपलं नाव केलं सगळ्या महाराष्ट्रात, नाव त्याचं आहे. कडगुणचं पिवळं वादळ म्हणलं की.
हम्म. बरोबर.
ही बैल आत्ताची बैल आणि तुम्ही बघत आलेलं जुना काळातली बैल, स्पीड जास्त कुठल्या बैलांना?
स्पीड बैलांना म्हणजे पहिली कामं करून बैल पळत होती.
हम्म.
आताची बैल निव्वळ आलवार बैल आहे ती.
हम्म.
पहिलं शेती करून बैल पळत होती. आता आमच्या गावात पहिलं म्हणजे तुम्हाला सांगतो हौश्या माहुऱ्या परत महाद्या ही जी गाड्या पळत होत्या का नाही, नांगरासनं बैल सोडून नेत होती.
बरं.
नेहरीच्या भाकरी नऊ दहा वाजता गेली का नाही माणसं, म्हणली का नाही अमक्या गावाचं मैदान आहे, तर ती ब नांगूर सोडायची दुपारनं, दुपारच्या सुट्टीत चालत घेऊन जायची.
मला वाटते हौशा बैला पुस्तकही लिहिलं गेलं, कादंबरी लिहिली आमचे मित्र ते.
लिहिलं की लिहिली कादंबरी लिहिली की कादंबरी लिहिलेली.
हा बरं, आता तुम्ही सांगितलं बैलगाड्या, पण पहिली माणसं आणि आत्ताची माणसं, आत्ता तुम्ही बैलगाड्यात बघताय, ह्यातला फरक?
हो, कादंबरी लिहिली ते. अहो लय माणसं आत्ताची म्हणजे फसवा फसवीचा सगळा धंदा आहे. आता खरं माणूस कुणी सांगेनच. बा पायऱ्याला एक माणसाने फोन केला की माणूस काय म्हणतोय, चारी खांदी. अरे बैलाला एकच खांदा आहे का चार खांदा आहे? मी म्हणतो कडन पळाय का चारी खांदी म्हणतोय माणूस, कुठनं मागणं बैल पळतोय का मग चार खांद म्हणल्यावर?
बर.
हा हा बाबा कड कड कडचा माझा ठाम आहे असं माणसानं म्हणलं पाहिजे का नाही?
चारी खांदी.
का चारी खांदी पळतोय माझा बैल? म्हणजे असं मोठं बोलण्यात काय अर्थ नाही त्यात.
होय.
काय असेल ते सत्य.
मग आता ही बदलायचं कसं?
हे चालूच राहिलं आता ना, आता मग बदलतं
नाही बदलत.
नाही बदलणार, हे चालूच राहिलं. आणि ह्याच्यात काय झालं, गोरगरीब लई मरायला लागली.
होय.
हो, गोरगरिबांचं मोठं मरण आहे. म्हणजे की ह्या तुमच्या मला एक तुम्हाला असं म्हणायचं आहे, तुमच्या जे नामांकित गाड्या आहेत का नाही,
गरिबाच्या बैलाबरोबर पायराच करणं.
हम्म.
माझा ह्या गोष्टीला विरोध आहे बरं का. काय विरोध आहे?
कोण कोणत्या?
मोठ्या जी गाड्या आहेत ह्या तीन तीन फेरं मध्येच कशा पळते त्या, गोरगरीबच कडलं का पळते ती?
पण चिठ्ठ्या आता रितसर लाईव्ह मध्ये दाखवलं जातंय सगळ्या काढताना का नाही?
काय नाही नाही, हे नुसतं आपलं म्हणायचं आहे हो.
हम्म.
हे म्हणायचं आहे नुसतं की आम्ही चिठ्ठ्या काढतोय.
मग पहिलं कसं व्हायचं? पहिलं तर आजच चालायचं.
पहिलं तुम्हाला सांगायचं चिठ्ठ्यावनी आम्ही मैदान स्वतः मी मैदान मी स्वतः चिठ्ठ्या टाकल्या द्या.
हम्म.
तुम्हाला सांगायचं चिठ्ठ्या हातात घ्यायच्या अशा बरं का, अशा घ्यायच्या, अशा हलवायच्या आणि अशा खाली टाकायच्या.
हम्म.
आणि त्यातनं जर समजा तुमची गाडी आता धरायची आहे का नाही, तर त्या कुठंतरी चिठ्ठीवर थोडीशी म्हणजे चुरगाळायची चिठ्ठी थोडीशी अशी, मग तुमची गाडीमध्ये पळली जाते.
हम्म. हम्म. पहिलं बी चालायचं की मग.
हां चालायचं की, पण आता जगत इतकं नाही हो, आता जगत नाही इतकं.
होय.
म्हणजे आता सगळं अंधारधुंदीचाच कारभार चालला आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे.
कुठली गोष्ट हरवली या आता?
कारण काय झालं तुम्हाला सांगतो, आता एवढा नामांकित बैल पळणार आता हे सगळ्यालाच माहीत आहे. बैल पायऱ्याला आता माझ्यासारख्याला जर एवढा बैल पळून माझ्यासारख्यालाच वीस आणि पंचवीस हजार वायदी जर मागितली तर मी काय केलं पाहिजे सांगा?
हम्म.
एवढा बैल पळून मग तुम्ही काय एवढे मोठे बैलवाले जे तुमचे पळते ते, मग एखाद्या गोरगरिबाला बैल दिला एखादी?
एखादं जर समजा गरिबाला मोहरं घालवायचं म्हणलं की चार रुपये होऊन त्याचा बाबा घरचा निर्वाह होईल, असं म्हणजे मार्गाला लागेल बाबा, ह्याच्यावर कुठं पोरांचं शिक्षण होईल, एखाद्याचं लग्न होईल, असं मला सांगा. जर मोठ्यानं जर बैल ग्वार गरिबाला दिला, माझा विषय सोडून द्यावा माझ्यासारख्याला, पण दुसरं एखादं असू द्या, तर कुठेतरी त्याचं धडबल होईल का नाही?
बरं.
आणि मी जी मागं आहे तुम्हाला सांगायचं, ही जी बैल मोठ्या पायऱ्यात पळते ती, मी जी एवढ्या नामांकित बैल मागं आहे का नाही, आत्ता बहुतर वासराशनी बैल दिला आहे, आत्तापर्यंत वासराशनी बैल दिला आहे तुम्हाला सांगतो, म्हणून आपण मागं आहे.
हं. अं, काय पैसे घेतले का?
नाही नाही, अजिबात नाही.
पहिलं होते का वायदी?
पहिलं कुठलं वायदे होत्या तेव्हा?
हं?
नव्हते वाईट.
मग काय होतं पहिलं?
पहिलं वायदे नाही, शब्दाला मान माणसं देत होती.
हां, बा मला तुझं बैल पाहिजे खोंड पाहिजे.
हो, मला हे मैदान पाहिजे. पहिला माझा बैल तुम्हाला सांगतो, असा नामांकित बैल होता का नाही, दोन वर्ष गाडी पळत होती, दोन वर्ष.
हं. कुठली कुठली अशी जुनी बैल आहेत की आम- आठवते त्यांनी सगळ्यात अशी स्पीडची आवडीची बैल जुनी सांगा. चाळीस वर्ष आहे तुम्ही.
आवडीची बैल तुम्हाला सांगतो, हौशा माहुऱ्या पळत होती.
हं.
त्याच्या मागं मग मागं मागं तुम्हाला सांगतो, हे थायमान झऱ्याचा थायमान पळत होता तुमचा, सा ह्याचा काय यायला ह्यो साखराचा राजा पळत होता.
हं. राजा. हं.
तुम्हाला सांगतो चौधरवाडीचे एक इंजान म्हणून होतं, वाघऱ्या पळत होता. म्हणजे ही बी बैल अशी गतीची होती.
बरं बरं, चालेल.
हां,
मग आता मार खाल्ला निवांत.
आता काय करायचं, आता निवांतच. आता
मैदान बघायचं का? मैदान बघाय माझी येते का?
मैदान मी बघायला कुठं, मला म्हणजे मा बैलच जाऊन देत नाही कुठं.
नाही, पण पहिली मैदान बघाय मजा येते का आता?
पहिले मैदान कसे होते बघाय गावत होतं, आता म्हणजे एका तरी एकाच गाडीवर माणूस ध्यान ठेवतोय.
हम्म.
आता ही जी मोठ्यातली गाडी जी पळते का नाही, पब्लिक सगळं त्यांच्याच गाड्या, गोरगरिबाची बैल पळायला कुठं आहे ती?
मग पहिलं पहिली कशी बघितलं जायचं का गाड्यांची संख्या कमी होती?
पहिलं तेव्हा संख्या कमी होती ना, आता गाड्या लय झाल्या, आता लय प्रमाण झालं म्हणजे गाड्याचं, पहिलं इतकं नव्हतं.
हम्म. तुम्ही काय म्हणताय? सहमत आहे यांच्याशी?
माझं काय आता त्यांनी सांगितलेलं खरं आहे सगळं.
तुम्ही एकत्रच बघायचा काय गाड्या?
इथं आपलं दुसते खात्यानं.
पण तुम्ही एकत्रच बघायचे का? ही लहानपणापासून मित्र?
हो, बघत होतो की.
होय. आणि त्यांनी काय काय जी मुद्दे सांगितले ती सगळं खरं आहेत का? काय अजून काय बोलायचं?
सगळं खरं आहे, सगळं खरं आहे.
होय. मित्रांनो, अं, बघा आत्ता ह्यांनी लेहंगा घातलाय आणि अं, पैरण, हां हां ते तीन बटणी शर्ट आहे.
तीन बटणे, तीन बटणी शर्ट आहे.
तर अशी लोक मैदानात खूप कमी आहेत. आता आम्ही तसल्याच लोकांच्या मुलाखती घेण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही ज्या गोष्टी सांगताय त्या गोष्टी खरंच अं, त्यातून शिकण्यासारख्या आहेत. आणि
आम्ही जुनी माणसं तुम्हाला सांगायचं, आम्ही खरं सत्यच बोलणार.
बरोबर. आणि त्यातून अं, काय काय गोष्टी आपण अंमलात आणल्या तर बैलगाडी क्षेत्र अजून चांगलं होईल. पण अशी लोक मार्गदर्शन तुम्ही देत राहावा, करत राहावा. अशी लोक बैलगाड्यात फार कमी आहेत, पण ह्यांच्यामुळंच बैलगाड्याला शोभा अ, येते. कारण जुन्या आणि नव्याचा संगम ह्यामुळंच अ, बैलगाडी क्षेत्र मोठं होणार आहे. तर अ, जुन्या आपल्या ज्येष्ठांना आपण आदर देऊया, त्यांच्याकडून काय गोष्टी शिकूया.
धन्यवाद.
धन्यवाद.